दहा एकरपेक्षा जास्त मोठ्या शेतीच्या कामासाठी किती एच पीचा tractor घ्यायचा, चला मी सांगते. पण त्याआधी Krushi kshetraला फॉलो नक्की करा. पंच्याहत्तर एच पी वरील tractor मोठ्या प्रमाणावर म्हणजे दहा एकरपेक्षा जास्त मोठ्या शेतीच्या कामासाठी तयार केले जातात. हे tractor शेतीची विस्तृत कामं हाताळण्यासाठी आणि मोठी अवजारं चालवण्यासाठी डिझाईन केलेली असतात, ज्यामुळं ते आधुनिक कृषी पद्धतींसाठी आवश्यक असतात. हे tractor मोठ्या शेतात नांगरणी, मशागत आणि कापणीची कामं कार्यक्षमतेनं करतात. ऊस, कापूस आणि गहू यांसह विविध प्रकारच्या पिकांची लागवड करण्यासाठी उपयुक्त ठरतात. हे tractor प्रगत तंत्रज्ञानानं जसं की जी पी एस आणि ऑटो स्टेअरिंग सिस्टीमनं सुसज्ज असतात, ज्यामुळं अचूक शेती करता येते. उच्च एच पी tractor विशेषतः भारी चिकण माती असलेल्या प्रदेशात प्रभावी असतात, जिथं लागवडीसाठी अधिक शक्तीची आवश्यकता असते. शेतीच्या मोठ्या ऑपरेशनमुळे इंधनाचा वापर जास्त होत असला तरी या ट्रॅक्टरची कार्यक्षमता जास्त असते. या कॅटेगरीमध्ये मेसी फर्ग्युसन सात हजार दोनशे पन्नास, जॉन डिअर सहा हजार एकशे पाच आणि new Holland T D five ही मॉडेल्स भारतीय बाजारपेठेत उपलब्ध आहेत. तुम्हाला पंच्याहत्तर एच पी पेक्षा जास्त कॅटेगरीमधले कोणते चांगले tractor माहिती आहेत, कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ शेतकरी मित्रांसोबत लगेच शेअर करा.